Ambajogai तालुक्यात बर्दापूर येथे प्रभू श्रीराम जन्मोत्सवानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. या शोभायात्रेचं कशा प्रकारे स्वरूप आहे, या ठिकाणी बर्दापूरची समिती आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की बर्दापूरमध्ये उद्या प्रभू श्रीरामाची जन्मोत्सवानिमित्त प्रभू शोभायात्रा निघणार आहे, ती कशा प्रकारे असणार आहे?
तर प्रभू श्रीराम जन्म भव्य शोभायात्रा दिनांक 20 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता राम मंदिर रेणुक माध्यमिक शाळेपासून बाजार चौक, बसस्टँड चौक, आंबेडकर स्मारक त्या मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत, तिथून हनुमान मंदिरापर्यंत त्याचा समारोप होणार आहे.
अच्छा, या शोभायात्रेचं स्वरूप कशा प्रकारे असेल?
या शोभायात्रेचे स्वरूप प्रभू श्रीरामाचा जयघोषाने सर्व वारकरी संप्रदायातले लोक मान्यवर हबप अरुण गुरुजी, हबप अविनाश महाराज, सर्वच अमित जोगदंड हे सर्व वारकरी संप्रदायातले लोक असून त्याच्यासोबत पालखी सोहळा, प्रभू श्रीरामाची मूर्ती, त्याची भव्य मिरवणूक असणार आहे. तरी बर्दापूर आणि बर्दापूर पंचक्रोशीतील लोकांनी, सर्व पंचक्रोशीतील लोकांनी प्रभू श्रीरामाच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रानिमित्त सर्वांनी सहभाग नोंदवावा ही सर्वांना नम्र विनंती.